ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
होटगी रोडवरील ईदगाह मैदानसमोर कार पलटी अपघात झाल्यानंतर कारमधील पाच तरुणांनी महिला वाहतूक पोलिसाला शिवीगाळ करत त्यांना मनाला लज्जा वाटेल असे कृत्य केल्याप्रकरणी पाच तरुणांवर सदर बाजार पोलीस ठाण्यात सोमवारी रात्री गुन्हा दाखल झाला. या प्रकरणी वाहतूक महिला पोलिसाने फिर्याद दिली आहे. ही घटना रविवारी रात्री नऊच्या सुमारास घडली होती. या प्रकरणी अबू सुफियान वसीम कल्याणी वय एकोणीस राहणार साखरपेठ बुधवार बाजार, अल्लाबक्ष कदीर कुरेशी वय वीस राहणार साखरपेठ बुधवार बाजार, अनस सादिक मडकी वय एकोणीस राहणार राठी मल्लिकार्जुन नगर, इमाम गौस पाशा बागवान वय वीस राहणार साखरपेठ, अब्दुल्लाह आरिफ बागवान वय वीस राहणार घोंगडे वस्ती असे गुन्हा दाखल झालेल्या आरोपींची नावे आहेत. फिर्यादी या आपले सरकारी कर्तव्य संपवून ईदगाह मैदानजवळून जाताना पांढऱ्या रंगाची कार ही चालकाने निष्काळजीपणाने चालवताना एका टेम्पोच्या डाव्या बाजूला धडकून झाड आणि लोखंडी पोलला धडक देऊन खड्ड्यात पलटी झाली. त्यातील पाचही जण कारमधून बाहेर येऊन गणवेशावर असलेल्या महिला पोलिसाला शिवीगाळ करत त्यांच्या अंगावर मारण्याकरिता धावून गेले. यावेळी मदतीसाठी आलेल्या अंमलदार मलदे यांनाही शिवीगाळ करून दमदाटी करून धक्काबुक्की केली, असे फिर्यादीत म्हटले आहे. या प्रकरणी आरोपींवर भारतीय न्याय संहिता कलम चौऱ्याहत्तर, शहात्तर, एकशे बत्तीस, एकशे एकोणनव्वद दोन, दोनशे एक्क्याऐंशी, एकशे पंचवीससह मोटार वाहन कायदा कलम एकशे चौऱ्याऐंशी अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे.